नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज व्यक्त करणार आहे. सध्या आपण बघितलंय की पावसाळा सुरू झाल्यापासून अरबी समुद्रात कुठल्याही प्रकारचं समाधानकारक अशा प्रकारचं वातावरण तयार झालेलं नव्हतं, जे आता केरळ श्रीलंकेच्या दरम्यान तयार होऊ लागलं आहे. बंगालच्या उपसागरात सुरुवातीपासूनच वातावरण असल्यामुळे दक्षिण भारतात मान्सून सक्रिय होण्यास मदत झाली, परंतु गेल्या वर्षी एल निनो असताना देखील मान्सूनची प्रगती अतिशय समाधानकारक होती. यावर्षी एल निनो संपलाय, ला निना सुरू झालाय, तरी देखील मान्सूनची समाधानकारक प्रगती नाही. त्यामुळे उत्तर भारतात बऱ्याच ठिकाणी जूनमध्ये पावसाचं प्रमाण घटण्याची शक्यता आहे. बऱ्याच ठिकाणी अजून महाराष्ट्रात पाऊस नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उदासीनता आहे. मात्र ज्या ठिकाणी पाऊस झाला नव्हता त्या ठिकाणी आज पावसाला सुरुवात झालेली आहे. धुळे असेल, जळगाव असेल किंवा नाशिक जिल्ह्यामध्ये, हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी फोन करून कळवली आहे. तर सध्या कोणत्या भागामध्ये पावसाचं वातावरण आहे ते आधी आपण महाराष्ट्रामध्ये बघूयात आणि नंतर आपण महाराष्ट्रातील अंदाजासंदर्भात आपलं मत व्यक्त करू. सुरुवातीला आपण विदर्भात आज पावसाची शक्यता वर्तवली होती. नागपूर, अमरावती, वाशिम, हिंगोली, वर्ध्याच्या भागात घ ढगाळ परिस्थिती आणि काही प्रमाणात यवतमाळमध्ये पावसाचं वातावरण आहे. एकूणच बीड जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. अहमदनगर जिल्ह्यातही विरळ पावसाळी वातावरण काही भागात आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्यामध्येही विरळ पावसाचं वातावरण आहे. आज पहिल्यांदा नाशिक आणि धुळे, जळगाव जिल्ह्यामध्ये पावसाचं वातावरण तयार झालंय. या वातावरणात वाढ होण्याची शक्यता यापुढे रात्री आहे. सोलापूरच्या दक्षिणी भागात, साताऱ्याच्या काही भागामध्ये, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर भागातही पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे. आपण संपूर्ण भारताचं उपग्रह छायाचित्र बघितलं तर अरबी समुद्रामध्ये आज पहिल्यांदा मोठ्या प्रमाणात पावसाळी वातावरण तयार झाले, परंतु त्याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होणार नाही, कारण ते विरुद्ध दिशेने त्याचा मार्ग आहे. बंगालच्या उपसागरातही उत्तम अशा प्रकारचं बाष्प आहे. जेव्हा दोन्ही समुद्रात बाष्प असतं तेव्हा स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते. महाराष्ट्रावर सध्या एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब असल्यामुळे महाराष्ट्रात आज बऱ्याच भागात पाऊस पडणार आहे. आपण आज केवळ चोवीस तासाचा अंदाज पुढचा बघणार आहोत, म्हणजे तेवीस तारखेला महाराष्ट्रात जो पाऊस पडणार आहे त्या संदर्भातला अंदाज आपण देणार आहोत आणि त्यानंतर आपण जूनमधल्या पावसाचं वातावरण कमी का झालं, मान्सून का रखडला, याची काही कारणं बघणार आहोत. आणि I O D लानिनाची स्थिती सध्या काय आहे आणि एकूणच जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाची काय स्थिती असेल या संदर्भातील माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ महत्त्वाचा आहे, आपल्याला संपूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आता आपण बघतो की उद्या तेवीस तारखेला मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ म्हणजे बहुतांश महाराष्ट्रामध्ये उद्या पावसास अनुकूल वातावरण तयार होत आहे. त्यामुळे एकूणच तेवीस तारखेला महाराष्ट्रातील बऱ्याच भागात मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर आणि धाराशिवचाही समावेश आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टीलाही पाऊस असेल. पुणे आणि सातारा जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्यातही पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्येही पावसाची शक्यता आहे. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोलीमध्येही पावसाची शक्यता आहे. आपण तेवीस तारखेचा अंदाज केवळ स्कायमेटचा बघणार आहोत. दक्षिण कोकणामध्ये किंवा कोकणातील सर्वच भागात पावसाचं प्रमाण तेवीस तारखेला वाढणार आहे, म्हणजे उद्या. उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि विदर्भ असं देखील पावसाळी वातावरण असणार आहे. त्यामुळे एकूणच उद्या महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती वाढेल आणि यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, वर्धा, यवतमाळ, नांदेड, नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. E C M W F मॉडेलनुसार तेवीस तारखेला मराठवाड्याच्या बहुतांश भागात, विदर्भाच्या बहुतांश भागात म्हणजे सर्वच जिल्ह्यांमध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातही बहुतांश भागात पाऊस होणार आहे. कोकणातही जोरदार सरींचा प्रभाव आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण अधिक असणार आहे. केवळ पश्चिम महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण उद्या कमी राहण्याची शक्यता आहे. भारतावरील हवेचा दाब कमी होतोय. मध्य भारतावर नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टापास्कल, विदर्भावर एक हजार हेक्टापास्कल, तर मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रावर एक हजार दोन हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय आणि हा पावसासाठी अनुकूल आहे. एक चक्राकार स्थिती विदर्भ आणि मध्य प्रदेशवर तयार होते आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच बंगालच्या उपसागरातून दक्षिण भारतावरून पावसाचं वातावरण अरबी समुद्रात सरकत आहे.
त्यामुळे एकूणच हवामानाची दिशा ही पूर्व पश्चिम अशा प्रकारची सध्या तरी प्रवाहात दिसते आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह महाराष्ट्रात पावसाचं वातावरण वाढत जाण्याची सध्या शक्यता आहे. पश्चिम विदर्भातील सर्व जिल्हे अकोला, अमरावती, वाशिम, बुलढाणा या ठिकाणी, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्या काही भागात, परभणी, नांदेडच्या काही भागात, यवतमाळ आणि वर्ध्याच्या भागात, नागपूरमध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, सांगली भागातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. विरळ स्वरूपात अहिल्यानगरमध्येही पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवसात उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ आणि नांदेडपर्यंत पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही पाऊस वाढतोय. येत्या चोवीस तासामध्ये विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात जोरदार पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एक चक्राकार स्थिती जी विदर्भावरती मध्य प्रदेशकडे थोडं सरकण्याची शक्यता आहे, तरी देखील पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पुढील दोन दिवस होण्याची शक्यता आहे. कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल. आपण जर लानिनाचा मॅप जूनमधला बघितला तर एल निनो संपला आहे, झिरो कंडिशनला तो गेलाय. मात्र जुलै ऑगस्टमध्ये लानिना फार सक्रिय नाही, साधारण चाळीस पर्सेंटवर तो असणार आहे. तर जुलै सप्टेंबरमध्ये तो साठ एकसष्ट टक्क्यावर जाण्याची शक्यता आहे. ऑग ऑगस्ट आणि ऑक्टोबर महिन्यातही तो जवळपास सत्तरी पार करणार आहे, तर सप्टेंबर नोव्हेंबरमध्येही तो जवळपास ऐंशी ओलांडणार आहे. मात्र आपले पावसाळी महिने हे जून ते सप्टेंबर गृहीत धरल्यामुळे ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहील, परंतु आपण बघतो नोव्हेंबर ते जानेवारीपर्यंत लानिनाचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे असे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये पाऊस राहणार का, तर आपला अंदाज आहे की लानिना सक्रिय आहे, त्यामुळे यदा कदाचित या महिन्यांमध्ये सुद्धा अवकाळी पाऊस होऊ शकतो. आणि जुलै महिन्यामध्ये ला निना संदर्भात E C M W F model फारसं पॉझिटिव्ह नाही. इतर चार मॉडेल हे ला निना संदर्भात पॉझिटिव्ह आहेत, त्यामुळे मध्यम स्वरूपाचा पाऊसच जुलैमध्ये असेल. ऑगस्ट महिन्यामध्ये ला निना संदर्भात अतिशय पॉझिटिव्ह अशा प्रकारची बरेच मॉडेल असल्यामुळे या कालावधीमध्ये म्हणजे ऑगस्ट महिन्यामध्ये जास्त प्रमाणात पावसाची शक्यता राहील. सर्व मॉडेलपैकी बहुतांश मॉडेल सप्टेंबरमध्ये ला निना संदर्भात सकारात्मक असल्यामुळे यावर्षी सप्टेंबरमध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे आणि ला निना संदर्भात ऑक्टोबर महिना सकारात्मक आहे. त्याच्यामुळे आपल्याला जवळपास माझा अंदाज आहे की सतरा ऑक्टोबरपर्यंत यावर्षी मान्सून सक्रिय राहील. त्यामुळे जून महिन्यामध्ये जी पावसाची घट निर्माण झाली ती ऑक्टोबर महिना भरून काढेल. जूनमध्ये I D फार सक्रिय नव्हता, परंतु जुलैमध्ये सर्वच मॉडेल I D positive दाखवत आहेत. त्यामुळे जुलै हा समाधानकारक पावसाचा महिना राहण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिना देखील I D positive आहे, परंतु फार पॉझिटिव्ह नाही आहे. त्यामुळे वादळी परिस्थिती किंवा कमी दाब ऑगस्टमध्ये कमी प्रमाणात असतील. मध्यम स्वरूपाचा पाऊस ऑगस्टमध्ये राहील. सप्टेंबरमध्ये I D फार सकारात्मक नाही, त्यामुळे वादळांची परिस्थिती किंवा कमी दाबांची परिस्थिती ही कमी राहण्याची शक्यता आहे. तरी देखील एकूणच बाकी सर्व घटक बघता जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीची भीती कमी राहील, परंतु मुबलक पाऊस होईल. I D नकारात्मक बनतोय ऑक्टोबरमध्ये, त्यामुळे एकूणच ऑक्टोबरच्या पावसासंदर्भात फारशी साथ आयोडीची मिळेल असं वाटत नाही. एकूणच या सर्व घटकांचा एकत्रित विचार करता एल निनो हा नेहमीच घातक राहिलेला आहे. ज्या ज्या वर्षी एल निनो होता त्या त्या वर्षी पाऊसमान खूप कमी राहिलेलं आहे. आता आपण गेल्या वर्षीचं परिस्थिती बघितली तर अनेक विभागात दुष्काळी परिस्थिती राहिली, तलावाचे पाणीसाठेही पूर्ण झाले नाहीत आणि एकूणच असमांतर अशा प्रकारचं पावसाचं वितरण राहिलेलं आहे. मात्र यावर्षी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरचा पहिले दोन आठवडे हे चांगल्या पावसाचे असणार आहेत. त्याचबरोबर जूनचे शेवटचे दोन आठवडे हे चांगल्या पावसाचे असणार आहेत. त्याच्यामुळे एकूणच हा मान्सून दोन हजार चोवीस शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी समाधानकारक असण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.